चांदेपट्टी गाव पुन्हा भीतीच्या छायेखाली, गावाला दरड आणि भूस्खलनाची भीती. चांदेपट्टी गावात गेली अनेक वर्ष दरड कोसळण्याच्या आणि जमिनीला तडे जाण्याच्या घटना घडत आहेत. गावाला दरड आणि भूस्खलनाची भीती असल्याने संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली राहत आहे. पेण तालुक्यात मंगळवारपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून चांदेपट्टी गावात माती आणि दगड घसरल्याने गावातील ग्रामस्थांनी तहसीलदारांना संपर्क केला असता त्यांनी ग्रामस्थांना गावातील सुरक्षित घरात स्थलांतरित केले आहे. या गावालगत मोठ्या प्रमाणात बॉक्साईट उत्खनन केले जाते, त्यामुळे गावाला मोठा धोका निर्माण झाला आहे. केव्हाही गाव जमीनदोस्त होऊ शकते. प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील याकडे कानाडोळा केला जात आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.